महाविकास आघाडी दोनशे पंचवीस पार, शरद पवारांचा दावा. लोकसभा निवडणूक प्रचारात निघालेल्या मोदींच्या चारशे पार घोषणेवर विरोधकांची टीका सुरूच आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी अशी घोषणा केली आहे, दोनशे पार होईल विधानसभा, महाविकास आघाडी दोनशे पार, दोनशे पंचवीस पार. भाजपचे उदगीर येथील माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या शरद पवार गटात प्रवेशप्रसंगी आयोजित सोहळ्यात ते म्हणाले होते. महाविकास आघाडीनं लोकसभा महायुतीला कात्रज घाट दाखवला. आता विधानसभा तर महायुतीला सुपडाच साफ होईल. महाविकास आघाडीला विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे पंचवीस जागांवर यश मिळेल. वाय पी चव्हाण सभागृहात गुरुवारी झालेल्या कार्यक्रमात ते म्हणाले होते. महायुतीत पानिपत होईल याचा स्वप्नातही कुणी विचार केला नसेल, पण राज्यातील जनतेने महाविकास आघाडीच्या पडद्यात पारड्यात मते टाकून शिंदे फडणवीस पार फडणवीस पवार या त्रिमूर्तीला जोरदार झटका दिला. आता महाविकास आघाडीतील नेत्यांमुळे सतत हत्तीचे बळ आले आहे. आपल्या पक्षाला दहापैकी आठ जागांवर यश मिळेल ही आता खरी सुरुवात आहे, असेही शरद पवार म्हणाले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुधाकर भालेराव यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. ज्यांना मान दिला त्यांनी पक्षाचा घात केला. ज्यांना जनतेने पक्षाने मान दिला त्या नेत्यांनी आमचा घात केला अशी टीका अजित पवार गटावर करीत ते असेही म्हणाले. लोकसभेनंतर राज्याचे चित्र बदलण्यासाठी अनेक लोक सोबत येत आहेत. उदगीर आणि देवालाही घेऊन गेल्यावेळी राष्ट्रवादी उमेदवार निवडून आला होता. आता मतदानाचा घात केला आहे. या दोन्ही ठिकाणी निवडून आलेल्या जनतेचा घात केला, या जनतेला परतफेड करेल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उदगीर विधानसभेला भालेराव यांनाच तिकीट मिळेल असे स्पष्ट संकेत दिले. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या आठवणी सांगितल्या. विलासरावांनी आघाडी धर्म पाळला असेही त्या म्हणाल्या.